यात्रेचं बघितलं का अवस्था आहे. आता हे इथं पण आहे ना, हे सुकं तरी बऱ्यापैकी असतं, पण आता हे बघा यंदा पाऊस थांबत ना, आज पण सकाळपासून पाऊस पडतोय, का अवस्था झालंय. हे बघा इथं पण बघितलं ना, तर ह्याला पण हे बघा वरतून ना कवर टाकलं, असं कधी टाकत नाही कारण यंदा पाऊस भरपूरच आहे. हे जे पाणी येतं ना इथं थांबवतात टाकून, पण आता हे पाणी थांबवून पण आहे ना, हे पूर्ण सुकलं पाहिजे. आणि आज आहे शनिवार, उद्या रविवार, सोमवार मंगळवार यात्रा असेल ही. आता बघितलं पाऊस बरं, पाऊस कंटिन्यू पडतोय. आता इथून थोडं ऊन येईल अशी अपेक्षा आहे, पण बघूया. सकाळ सकाळी जरा इथं तळ्यावर आलतो असंच फिरत फिरत. तर गुड मॉर्निंग सर्वांना, अजून एक नवीन दिवस, अजून एक नवीन व्हिडिओ. होता आजच्या दिवसाची सुरुवात झाली आपल्या तळ्यावरून. असंच टाइमपास जरा साफसफाई चालू आहे, असंच राऊंड बरोबर आलो तर परत जाऊ, ते बाकीचं काम आटपवणं. मेन काय माहिती आहे काय, जायचं alibagला, कारण कसं आहे ते आपलं यांचे सस्पेन्शन वगैरे आहेत ना, ते टाकतो ऑर्डरला, ते येतील एक 10-15 दिवसात. मग ते ह्या महिन्यामध्ये ते काम आहे ना करून घेऊ, कारण आपलं चाललेलं ना तिकडे जायचं शिर्डीचा प्लॅन, तर झाला तर मग परत गाडीचं लपडं नको. त्यात हे पाऊस येते. आता विषय असा आहे की इथं मडगड निघाला म्हणजे काढूनच ठेवला आहे तो. आता मडगड काढला आहे त्याच्यामुळे हे चिखल सगळं उडतं ना, रेनकोट घालून जायला लागेल. जायचं आहे आदित्याचा पण आता इकडे आला, त्याला पण भेटू, ते मडगड पण टाकू, सॉरी मडगड का बोलते, ते सस्पेन्शनचं आहे ना ऑर्डर, ती पण टाकू, ते कन्फर्म करू. म्हणजे ते एक आलं का नंतर मग ते लावायला मोकळा पूर्ण रेडी होऊन जाईल. बाकी सगळं हेच आजच्या दिवसात शेड्यूल, बाकी काहीच नाही. बाकी बघूया कसं काय होतं, पहिले घरी जाऊ, ते साफसफाईचं आहे ना चालू, ते पहिलं आटपून घेऊया आणि मग दिवसाला सुरुवात. आता आहे ना थोडंसं ऊन दिसतंय, परत ते ढग येतात. कारण कसं आहे माहिती आहे का, सकाळी उठल्यापासून थोडंसं जेव्हा वर्कआउट असतो ना चालू, तेव्हा वाटलं काय बाबा येईल म्हणून, पण नंतर परत बघितलं ढगाळा. नंतर जेव्हा पावसाने सुरुवात केली तर आत्ता थोडासा थांबला, तो पण पडतोय. आणि त्या डोंगरावर बघितलं ना, त्या डोंगरावर बघा प्रॉपर धुकं दिसतंय, पूर्ण व्हाईट व्हाईट झालं सगळं, त्याच्यामुळेच फॉगी लोकेशन असं सगळं. पावसाने सगळं वाटलं ना, पावसाचे दिवस संपले तरी पण पाऊस पडतो. शेतकऱ्यांची हालत खूप बेकार आहे. कारण कसं आहे आता सगळं कापणीला आलं आहे आणि पावसाने सुरुवात केलेली, असा विषय आहे. त्यामुळे सगळं गेलं आहे आणि सरकारने दिलं तरी सरकार किती देणार आहे, एवढं एवढंच देणार, तर गेलं आहे एवढा आणि एवढंसं भेटणार, असा विषय आहे. त्याच्यामुळे सगळीकडे सगळीच गडबड आहे सगळ्यांची. आणि पाऊस का थांबाचं नाव नाही घेत, आता परत भरला, परत हे आलं, परत ढग आले. आता बघितलंच ना ते बघा, ह्या इकडपासून भरलाय, तिकडं थोडा खाली दिसतोय, पण इकडे आहे ना परत ढग, परत इथं मध्येच खाली आहे, असा विषय आहे सगळा. त्याच्यामुळे गडबड आहे सगळे, कारण लोकांचे कशी सगळे कामं राहतात, त्यांची घरांची वगैरे कामं चालू आहेत. आता तर कसं थंडीचा सीझन, आता पाऊस गेला आहे आता 3 आणि 4 तारखेला आपल्या आवाजची यात्रा, नंतर 5 तारखेला आपण शूटला, ते झालं ना आवाज यात्रेत पण जाऊ. आवाज यात्रेचा ब्लॉग आपला नेहमी हिटमध्ये चालतो, आवडतो सगळ्यांना. आणि त्याच्यानंतर मग कणकेश्वर यात्रा पण जाऊ. आणि नंतर यंदा खोपोलीच्या यात्रेचा प्लॅन आहे, म्हणजे जातो दरवर्षी ना असं नाही, पण सगळेजणांच्या नशिबाने होत नाही तो. आता बघूया, यंदा सगळ्यांना बोललोय, जाऊया तिकडचा प्लॅन पण करू, तिकडे पण येईल. म्हणजे ती यात्रा तर 15 दिवस असते, आता कसं काय होतंय माहीत नाही. बाकी आपल्याकडल्या यात्रा तर सगळ्या मोस्ट ऑफ सगळ्या आपण कवर करतो, होतोच, म्हणजे एन्जॉय पण करतो, त्याबरोबर ब्लॉग पण बनवतो, बरोबर तुम्हाला पण मजा येते घर बसल्या बघायला. ओके, कारण जे काही जण इथं आहेत आपल्या इथले ते येतातच, जे आपल्या इथले आहेत पण बाहेर असतात कामाला नाही येत, ते घर बसल्या एन्जॉय करतात ना. ठीक आहे, चलो असो, आलो होतो जरासं राऊंड मारला, जाऊया.
सध्या हे बघितलं, हा सगळा असा पसारा निघाला. हे साफ करायचं पहिलं. हा खण ओपन केला, खणामध्ये जेवढं नको होतं ना ते सगळं काढलं, हवं होतं तेवढं सोडलं. कारण आपण काय होतं, आलो काय भरला, आलो काय भरला असा विचार आहे. ते सगळं साफ करून टाकलं, हे क्लीन केलं, त्याच्यावर कडाक दुसरा अंतर तो ह्याला पहिला फडका मारून घेतोय आणि मग सगळं परत लावा लाव करतोय. त्यामुळे बस वाजले 9:45, कारण आता जायला लागेल, नाहीतर असा विषय आहे का 4 वाजता क्लासमध्ये परत सगळं आटपून येईपर्यंत तेवढा वेळ होतो.
A few moments later.
हे बघा आता सगळं लावलं झालं, हा फडकायला इग्नोर करा. आता आहे ना हे बघा 11:15 वाजलेत, जाऊया पटापट, त्याला पण भेटू आणि आपल्याला जे शोरूमला जायचं ते पण जाऊ ना पटकन. चलो बाय चलो निघालो. आणि हे ना रेनकोटचं जॅकेट घेतलंय, कारण काय माहितीये का हे सध्या ओपन, आता ऊन आलंय, हे बघा इथं दिसतंय, पण ते काय गॅरंटी नाही, कधी पण पाऊस येऊ शकतोय. पटापट जाऊ हे घालून जातो थोडं वरती चढून. आलं ऊन जोरात तर गरम करत, पण आता ऑप्शन नाही, कारण सध्या रस्ता आहे ओला, तर टायर सगळं जे उडन ना ते टी शर्ट रंगल नाही, कारण नसतं ते पावसाने सगळं वाट लावून टाकलं. आता चल, पाऊस नाही जाऊन पटापट जाऊ, कारण येऊन परत आहे ना क्लासला जायचं, दुसरं काय नाही. सॅटर्डे संडे आला का ते गडबड असते सगळं.
1 hour later.
आता नाही बघ इथं शोरूमला आलो होतो, हे रेनकोट घालून आलो, पण रेनकोट निघावं होतंय गरम. आता इथं जर परत हे बघा ऊन पडलं, आता परत इकडं आहे ना क्लीन झालंय. असं आहे, पावसाची काही गॅरंटी नाही. तर विषय असा झाला, इथे बघितलं आहे ते म्हणजे ऑर्डर तर टाक, फक्त काय बोलते कन्फर्म ऑर्डर टाक की बाबा ही गोष्टच हवं आहे, कारण ती जर गोष्ट एकदा आली तर ती बोलते घ्यायलाच लागेल, लागली नाही लागली. तर आता काय काय पाहिजे आपल्याला माहिती होतं जे जे हवं आहे ते. पण परत साहिलला फोन केला तर साहिल बोलते थांब बोलते, मी बोलते मार्केटला जाणार आहे बुधवारी. मग तिकडे गेलो कल्याणला, डायरेक्ट बोलते मार्केटवरून डायरेक्ट बोलतो घेऊनच येतो. मी बोललो तरी पण ठीक आहे, कारण इथं आज आणलं 4 दिवसांनी जरी आलं तरी ह्यांना इथं पैसे द्यायचे, डायरेक्ट देत असेल तर हातात येऊन जाईल. म्हणून माझं ऑर्डर इथे टाकली नाही, तू जाणार आहे तेव्हा टाकू. आता काय करू, एक alibag मध्ये काम आहे ते करतो आणि आदित्य जर भेटायला तो आलाय, त्याला भेटू जरा, ते आपलं डिस्कस वगैरे करू सगळं, काय होतं जायचं आहे नाही जायचं आहे. एकदा ते आला की ती गाडीला पूर्ण रेडी करून देऊ, आणि ती रेडी झाली मग तिला काहीच काम नाही. थोडं तिला लाईट एक्स्ट्रा लावायचं मला चाललंय विषय, कारण कसं आहे लाईट जेवढी नाईट राईडला असेल ना तेवढं बेस्ट आहे. बघूया, सांगेन तुम्हाला ते, आणि तुम्हाला येणार ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच, नो डाऊट. आलाय तो जेवायलाच बसलेला आहे. आता बघा इथं पोहोचलो करते, आता बघितलं ना आता बाहेर मस्त ऊन पडलंय, कोण बोलणार पण नाही. आणि येताना पाऊस होता खतरनाक, रेनकोट घालून येताना, आणि आता बघ रेनकोट हा तिथं गाडीवर ठेवला आणि आता इथं पाऊस. हो मस्त, हो रे एकदम स्मूथ झाला इंजिन, एकदम ओरिजिनल फायरिंग झाली. नाही पहिली फायरिंग पूर्ण चेंज झाली होती ना, पूर्ण पूर्ण.
एवढी चेंज झाली.
हा टँक पण नवीन लावला वाटते का?
लावत लावला आपण गेलो तेव्हाच.
तोच आहे, तोच आहे ना, मराठा चेंज केलास काय बोललो?
तोच आहे, तोच आहे, ओरिजिनल आहे टँक पॅड. आणि घेणार नाही परत काढायला.
हा ते कलर काढूनच निघल.
हा.
Later that same evening.
यात्रेचं बघितलं का अवस्था आहे. आता हे इथं पण आहे ना, हे सुख तरी बऱ्यापैकी असतं, पण आता हे बघा यंदा पाऊस थांबत ना, आज पण सकाळपासून पाऊस पडतोय, का अवस्था झालंय. अर्धे जे गोष्टीवाले होते ना ते गेले निघून. आता इथून परत बसाल, इथं रस्त्याची पण कंडिशन बघा काय सेम, आणि इथून परत तिकडे बसाल नंतर आहे ना. थांबा एक राऊंड मारून येऊ आपण जरा बघू काय कंडिशन आहे, कारण ते लागणारच नाही त्या पाळणे, कारण पाळणे जरी लागलं ना तरी एकदम रिक्सवाला काम आहे त्याच्यामध्ये बसणं. आता सोमवार आणि मंगळवार यात्रा आहे 2 दिवस, 3 आणि 4 तारखेला. चला आपण हे बघा, हे बघितलं, हा इथून हे कुठं गेलं, हा हे जे पाणी येतं ना इथं थांबवतात टाकून, पण आता हे पाणी थांबवून पण आहे ना हे पूर्ण सुकलं पाहिजे. आणि आज आहे शनिवार, उद्या रविवार, सोमवार मंगळवार यात्रा असेल, कसं काय होणार आहे बघा, आहे ना सगळे गडबडच आहे भाई. रस्ता पण ओला आहे, सगळीकडे हीच कंडिशन आहे. पाळणे नाही मोठे पाळणे जे असतात ना ते सगळे असतात इथे, आणि इथून मोठे पाळणे लागतात, त्याच्यामुळे आता कसं काय होईल काय माहिती, बघूया. हे बघा इथं पण बघितलं ना तर ह्याला पण हे बघा वरतून ना कवर टाकलं, असं कधी टाकत नाही कारण यंदा पाऊस भरपूरच आहे, त्याच्यामुळे हे सगळं इथलं वातावरण हे ठीक आहे, हे इथलं आहे ना हे, बाकी तिकडच्या ठिकाणी सगळी गडबडच आहे, है ना. हे बघा, हे असं यात्रेचं सगळं आहे सध्याचा माहोल. आता काय काय होईल ना ते येईल त्या दिवशी दाखवेल मी तुम्हाला काय काय आहे प्रत्यक्षात. पाळणे तर बसतील मला वाटत नाही, लावले तर बेस्ट आहे, पण बसताना मोठा प्रॉब्लेम. आता हे बघा इथं मग ह्याला बसलो अनुष्का आणि हिचा पण अवस्था बघ पाठून काय झालंय ना, सगळे कपड्यांची वाट लागली. कारण कसं आहे तेच बोलतोय, पावसामुळे आहे ना ते काढून ठेवलं, पाऊस गेला म्हणून पावसाने परत सुरुवात केली. पोरांचं इकडे क्रिकेट चालू आहे आणि डीजेचा सेट मला झालाय नाही मागच्या आठवड्यापासून तसा आहे, काय मॅच राहिला त्यांच्या बाकी माहिती नाही. तर आता आहे ना तुम्हाला यात्रेची इथली कंडिशन दाखवली. आता बाकी जे रोडला बसणार आहेत ना त्यांचा काय प्रॉब्लेम नाही, कारण त्यांचं कसं आहे थोडंसं ओला असलं का असला प्रॉब्लेम नाही, ते बसून जातील. पण तिथं मेन पाळणा जे आतमधलं दाखवलं ना, तिथून पाण्याचा फ्लो जातो, तिथे ते माती टाकतात आणि तो फ्लो बंद करतात. पण ते कसं होतं त्यावेळेला पाऊस आपला संपून गेलेला असतो आणि ते पाणी एकदम नॉर्मल असतं म्हणून ते पूर्ण बंद करतात. आता असा विषय की पाऊस पडतोय, पावसाची गॅरंटी नाही. आज पण सकाळी पडला, दुपारी पण थोडा पडत होता, परत ऊन पडतोय, उद्या तर माहित नाही काय होईल ते. असं आहे, पडलं तर ऊन पडत. आता उद्याचा दिवस जर पूर्ण ऊन पडलं ना तरी सुद्धा सुकेल, पण तरी सुकलं ना आणि किती मातीचा भराव टाकला तरी पाळणा लावताना आहे ना ते गडबड आहे. आणि बऱ्याचशा गाड्या त्यातल्या परत पण गेल्यात, कारण पाळणा जरी तुमचा तेवढ्या पूर्वी उभा दिसला, माणसाचा लोड घेतल्यावर तो सगळं व्हायला पाहिजे ना. मेन पाळणे तिकडंच लागतात जिथं ते मातीचा भराव टाकतात. बाकी बाहेर पण असतात, काही वेळेला एक वर्ष बाहेर लावलेले असं आहे. बाहेरचं पण तुम्हाला कंडिशन दाखवली, काय काय होईल माहित नाही. यात्रेत येऊ त्यावर दाखवीलच तुम्हाला काय काय लागलं बेस्ट आहे, पण बसताना मोठा गडबडत आहे थोडी, सगळी अशी मनात दुखदुख करून बसतील, दुसरं काय ना विषय. आणि कुठली गोष्ट सांगून होत नाही. असो चलो क्लासला आलो, पोरांची वाट होतं 5च्या क्लासला, पोरं म्हणून पोचली दिसत ना, ते भोंगे हे काढलेत नाही, याचा अर्थ वाटतं असतील मॅच यांच्या बाकी, कारण ते बायबल तर आहे तिथे. आता मागाशी आहे ना दुसरी गोष्ट काय माहिती काय म्हणून परत असं सांगतो, हे तिथे गेलो होतो ना ते टाकल्यानंतर साहिल बोलला मी तिकडे बघतो. परत असा विचार केला मी की बोललो परत चेंज करा, हे करा, असं करण्यापेक्षा कारण आपले जे ओरिजिनल जे आहेत ना जेवढं स्टॉक ते सगळं चांगलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला की बाबा त्याला काय प्रॉब्लेम आहे गोष्ट वेगळी आहे, ते चांगलं आहे. कारण ते चेंज करायचं बोललो सगळं सुट्टी वगैरे तुम्हाला सांगितलं काय काय चेंज करायचा येतो. मग बोललो ओरिजिनल ना त्याला, आणि त्यात बोला तर लाईट जे आपण पहिला HG नाही HJGच्या ज्या लावलेल्या आहेत ना त्या आपल्या 40 वॅटच्या त्या दोन लाईट आहेत, म्हणजे टोटल 80 वॅट आहे. त्याच्यामुळे त्यांचा लाईट अजून थोडं भारी आहे, पण अजून त्याच्यात एक एक लाईट आहे ना आपण मोठी वाढवू त्याच्यामध्ये, कारण नाईटला आहे ना त्या लाईटचा म्हणजे एकदम लॉंग रूटला गेलो काळो काय फुल ना तेवढा लाईटचा उजेड पण कमी वाटतो, त्याच्यामुळे त्या वाढवू आणि काही अजून छोटं छोटं अपग्रेशन आहे ना ते करू. बाकी असं मला वाटतंय परत मला असं आतून वाटतं ते कसं आहे माहिती काय, ती एक एन्झायटी असते एकदम माइंडमध्ये असलं ते केलं तर ते होऊन जातं फ्लोमध्ये, आणि थोडं थोडं ते थांबत गेलं ना कधी एन्झायटी अशी वरती येते, ते परत असं सांगतो मन माझं एक काय नको हाय ना स्टॉक राहू दे तसंच राहू दे, ते बेस्ट आहे. परत काढणार, परत तेवढं लावणार, परत तो खर्च, परत त्याच्यानंतर परत त्यांचा लावणारांचा खर्च, मग ते डबल डबल सगळं वाढत जातं. असो बघूया. पण आता परत असा विचार केला मी की बोललो जे आहे ना स्टॉक तसंच ठेवू आणि त्याला थोडं आहेत काही गोष्टी छोट्या छोट्या ते करून घेऊन चेन सगळं टाकलं का गाडी आपली ओके. फक्त पुढचा जो टायर आहे ना तो मला वाटतं मी आधी गाडीसोबत टाकलेला, गाडीसोबत नाही गाडीसोबत कळते मागच्या टायर टाकायच्या आधी तो चेंज केला, कारण तो तेवढे रनिंग जाऊन आला, त्याला थोडे थोडे असे गिटर आले, तो नंतर बदलायला लागेल, सध्या चालून जाईल, एकदम नॉर्मल आहे. नंतर तो पण चेंज करा, तो काय त्याचा विषय नाही, हे छोटं मोठं वरचं इथं होऊन जाईल. पण लाईट आपण अपग्रेड करू चांगल्या, कारण लॉंग रूटला आहे ना मेन गेम नाईट राईड करायची आहे, त्या लाईटचा गेम आहे. लाईट अजून त्या दोन तर आहेतच बेस्ट, अजून दोन बेस्ट टाकू म्हणजे एकदम विषयच ना विषय खोल होऊन जाईल गाडीचा. मग गाडी फुल रेडी, बाकीची सर्व्हिसिंग झालेली आहे, असं सगळं आहे. तर बघा तुम्हाला ते सांगत होतो ना पाळण्याचा, आता हा अर्णवाला त्याला पण तेच मी बोललो पाळण्याचा, तो बोलते मीटिंगमध्ये तोच विषय झाला, कारण पाळण्याचं काय होतं माहिती आहे, पाळण्याचा रिक्सवाला काम आहे, म्हणजे तो मोठा म्हणजे पाळणा नाही लागणार ना कुठलाच, मोठा पण नाही आणि तो छोटा पण नाही, कुठलाच नाही, कारण माती ती ओली आहे ना एवढी, कारण पाळणा समजा कसा तरी उभा केला तरी ते त्यात बसणार तो चालवणं रिक्षा बेकार काम आहे. बाकी तर होईल समजा, यात्रा समजा आल्यावर आपण सगळ्या गोष्टी कव्हर करू. आणि इथं हे बोललो नाही मॅच आहे ते पण आता ते खोची डॅवाला आले होते, ते पण ते बोलतात मॅच बोलते ड्रॉ केली, एक दोन मॅच राऊंड राहिले होते शेवटचे, त्याच्यामुळे सगळे वाट लागून गेले. हे सामान तसं आहे, पावसाने सगळं लावलंय बघा, यांच्या ट्रॉफी वगैरे पण आहेत ना इथं, आहेत सगळे गडबड आहे भाई, पाऊस सगळ्यांची गडबड करून टाकतात. हे लोक आलेत अजून वाट बघतोय आणि क्लासला चालू करतोय. बघा सगळे निघालो जायला आणि एवढा काळोख पडलाय ना, बरोबर तर 6:30 वाजलेत, पण आता दिवस छोटा आहे ना त्याच्यामुळे बघा तिकडे थोडंसं लाईट दिसत असेल, काळोख लगेच पडतोय. आता हे जातात म्हणून थांबलो, आता बाकी काय ना दिवसभर सगळं हे सगळं झालं, तिकडे शोरूमला जाऊन आलो, नंतर परत विचार बदलला की बोललो नाही ते आहे तसंच करून त्याला थोडंसं वेगळं करून लाईट वगैरे लावायचे दाखवूनच तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये. यात्रेचा ओव्हरऑल माहोल दाखवला. ते इथे समोर आहे ना गार्डनमध्ये, इथे ब्रेकडान्स वगैरे लावलेलं आहे, पण इथे ही जागा पूर्ण खाली आहे, पण इथे कसं होतं इथे पार्किंग असते, त्याच्यामुळे इथं काय नाही विषय. कोण आलंय, कोणला आलं, तुम्हाला आलं, पप्पा आले, चलो बाय बाय.
तर ते यांचे पालक गेले सगळ्यांचे. आता बाकी घरी जाऊ, हा ब्लॉग एडिट करू आणि दुसऱ्या एक दोन गोष्टी सर्च करत त्या पण सध्या बघतोय. उद्या परत सकाळी क्लास आहे, परत सकाळी उद्याचं हे शेड्यूल आहे. आता बघ कोणाला नाही मराठी न्यायला आलं का कोणाला नाही, हे इकडून येतील आता गाडी. बाकी इथपर्यंत व्हिडिओ बघितला, व्हिडिओमध्ये काय चांगलं वाटलं नाही वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओ पुढल्या ब्लॉगमध्ये. आता झाली बाय बाय.